नमस्कार, Mejwani Jevnachi ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर या अगोदर मी कधी ब्लॉग बनवला नव्हता, पहिल्यांदाच ब्लॉग बनवते आणि सगळ्यांनी घरातल्यांची सुद्धा डिमांड होती आणि बाहेरच्यांनी सुद्धा मला सांगितलं की ब्लॉग कर. म्हटलं जाऊन दे, एखादा करून बघावं आणि जर मग तुम्हाला जर याच्यामध्ये काही वेगळं वाटलं तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याच्यामुळे ना माझं काय चुकतंय ना ते मला कळेल. आणि इथं सकाळचे वाजले 8:30, तर मी नेहमीच 8:30 नंतरच पूजा करते देवाची, कारण तोपर्यंत सगळ्यांचे डबे झालेले असतात. सगळे जिकडचे तिकडं गेलं की म्हणजे काय होतं, देवाला सुद्धा अगदी शांत चित्तेने पूजा करायला येते मला. पण मी सकाळची जेव्हा माझी आंघोळ वगैरे होती तेव्हा पहिल्यांदा मी सूर्याला अर्घ देते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते आणि मग देवपूजा हे सगळं झाल्यानंतर मग मी करत असते. आता देवाची पूजा करून झालेली आहे आणि आता उंबरठ्याची पूजा करून घेणार आहे. तर उंबरठ्याची पूजा करत असताना आहे ना, मी रोज थोडीशी का होईना पण उंबरठ्यावर रांगोळी काढते. कसं होतं, संध्याकाळचं नाही काढायला मिळत, कारण संध्याकाळचं सगळी गडबड असते आपली स्वयंपाकाची ह्याची. पण सकाळी गावाकडं तरी आहे ना, सकाळीच देवपूजा झाली ना की उंबरठ्यावर थोडीशी का होईना पण रांगोळी काढली जाते. आता इथं मी अगदी छोटीशी डिझाईन काढणार आहे, कारण मला माहिती आहे मुलं ज्या वेळेस येतात घरी तोपर्यंत ही रांगोळी आहे ना, ते आल्यानंतर आहे ना रांगोळी अजिबात राहत नाही. मुलं नाही येत ना तोपर्यंत राहते. आणि कसं असतं, शाळेतनं एकदा आली की सगळ्या घरभर पसारा असतो मुलांचा. आता मी इथं अगदी छोटीशी डिझाईन काढून घेणार आहे. तर इथं बघा सगळे अशी, आणि खरं सांगते की आहे ना, ज्या वेळेस आपण उंबरठ्यावर पावलं काढत असतो ना, तर त्यावेळेस आहे ना पावलं बाहेरून आहे ना आतमध्ये प्रवेश केलेला अशी पावलं काढायची असतात. आता इथं मी चालली आहे म्हणजे आमच्या घराच्या पुढंच बघा तुम्हाला ही मोकळी जागा मी प्रत्येक वेळेस माझ्या चॅनलमध्ये सुद्धा दाखवत असते. मी इथं थोडं थोडं का होईना पण असं मिरची, कांदा, लसूण असं लावत असते. गावाला राहण्याचा तोच एक फायदा असतो ना. आणि मी इथं आहे ना जास्वंदाची फुलं सुद्धा लावली आहेत. तर हा गुलाबी जास्वंद आहे आणि मी हा जास्वंद आहे ना देवासाठी म्हणजे जास्वंदाचं किंवा पारिजातकाचं असं वेगवेगळी फुलं प्रत्येक दिवशी मी तरी वाहत असते देवाला. आता देवपूजा झालेली आहे आणि आता किचन माझा आवरला नव्हता, तर मी माझा किचन असा जो माझा किचन आहे ना तिथं मी देवघर ठेवलेले, कारण आमचं किचनच उलटं झालं होतं म्हणून. आणि उगवत्या साईडला खरं तर किचन असावं, मावळत्या साईडला नसावं असं तरी म्हणतात. पण यामध्ये किती सत्य आहे आणि किती असत्य आहे हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर माझी भांड्याचा जो पसारा होता तो पूर्ण आवरून घेतलाय आणि भांडी झाल्यानंतर आहे ना माझी रेसिपीसुद्धा करून तयार झाली, कारण मुलं यायच्या अगोदरच मला रेसिपी करावी लागते, नाहीतर मग सगळा गोंधळ होऊन जातो. त्यांचा अभ्यासाची वेळ, माझ्या रेसिपीची वेळ एकत्र येते. आता सगळा किचन मी व्यवस्थित आवरून घेतलाय आणि मी काय करते, प्रत्येक वेळेस रेसिपी करताना एखादं साहित्य घेतलं की ते लगेच पुसून जागच्या जागी ठेवलं ना, म्हणजे आपल्याला सुद्धा आहे ना रेसिपी झाल्यानंतर कंटाळा येत नाही. आणि खरं सांगते, ज्याचं खाली बसका किचन आहे ना, आपण काय करतो, घेतल्यानंतर वस्तू तिथंच ठेवतो आणि मग सगळ्या आजूबाजूला पसारा होतो. आता माझा किचन आवरून झालेला आहे. तर आता मी ब्लाऊज शिवणार आहे. तर रोजचा आहे ना मला अर्धा तरी मी ब्लाऊज शिवून ठेवते. आता इथं बघा, माझी छोटीशी एक मी वही दाखवली आहे, माझी मशीन क्लासची वही आहे ती. तर त्यामध्ये बघून मी आहे ना पहिल्यांदा आहे ना पेपर कटिंग करून घेणार आहे, त्याच्यामुळं बरं पडतं ब्लाऊज शिवण्यासाठी. आता संध्याकाळची वेळ झाली, बघता बघता दिवस कसा जातो ना कळतच नाहीये. आणि तुळशी विवाह, मी तुळशीला पहिल्यांदा साडी घालून घेतली आणि साडी बघू शकताय खूप छान दिसतीये तुळशीला. आणि समोर श्रीकृष्णासाठी पाट मांडून ठेवलाय. माझी तयारी होईपर्यंत हे सुद्धा ऑफिसमधून आले आणि मला काय ऊस बांधायला जमला नाही, म्हणून ह्यांना म्हणलं की तेवढा मला ऊस बांधून द्या. मग त्यांचं चाललंय ऊस बांधायचं, तोपर्यंत मी देवासाठी नैवेद्य आणि पंचारती घेऊन आली आहे ओवाळण्यासाठी. तर लग्न लागण्या अगोदर तरी आहे ना तुळशीला आणि श्रीकृष्णाला ओवाळतात. तर तुमच्याकडे सुद्धा आहे ना असं करतात की नाही? आणि खरंच मस्त धामधूममध्ये लग्न झालं, मस्त वाटलं. आणि मंगलाष्टका सुद्धा आहे ना तुम्हाला पुढं ऐकायला मिळतील की मंगलाष्टका कशा झाल्या त्या. आणि हा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि आम्ही मंगलाष्टक आहेत का नाही, डायरेक्ट भटजीच होता आमचा. आता इथं बघा जेमतेम सगळी तयारी झालेली आहे. आता सगळे बाहेर यायला लागलेत आणि ह्यांनी आणल्यात अक्षदा. तर इथं ना मी श्रीकृष्णासाठी पाट ठेवला होता, पाटावर श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णासाठी टॉवेल टोपी, असा म्हणजे मुलीकडचा पोशाख मुलाला केला होता. तर आमच्याकडे तरी अशीच पद्धत आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला कमेंटद्वारे कळवा. आता लग्न कसं झालंय ना, कसं चाललंय ते सुद्धा बघा. इथं आंतरपाट धरलाय दोघांनी, माझ्या मिस्टरांनी आणि छोट्या मुलांनी, आणि वरतून शूट करतोय मुलगा आणि मी एका साईडला अशी उभी आहे. तर असंच आमचं छोटंसं म्हणजे घरगुती पद्धतीने आम्ही लग्न लावलं ह्या वर्षी. नाहीतर कसं होतं, गावातून यांचे मित्र वगैरे येतात आणि खूप मोठी अशी झुंबड असती लग्नाची. जसं हळदीचा कार्यक्रम असतो ना, अगदी सेम तसाच होतो हळदीचा सुद्धा. पण यावर्षी थोडंसं वेगळं आणि अगदी शांततेत केलं, कारणसुद्धा तसंच होतं त्याला. तर लग्न आहे ना अगदी छान असं पार पडलं. तर मी तुळशीला साडी घातली, पहिल्यांदाच घातली, पण तुळशीला साडी मी कशी घातली आहे ना, तुम्ही कशी घालता ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. पहिल्यांदाच केला आहे हा, पण थोडासा तोडका मोडका जरी झाला असेल ना, तुम्हाला जरी आवडलं नसेल तर डिसलाईक करा, पण करा जरूर. आता बघा इथं लग्न अजून चालूच आहे. तर लग्न सगळ्या अक्षदा टाकून झाल्या, शेवटच्या सुद्धा अक्षदा टाकायच्या चालल्या होत्या. तर मी तुम्हाला माझे मिस्टर बोलत होते मंगलाष्टकात, ते मी नाही तुम्हाला शूट करू शकले, कारण व्हॉईस त्याचा व्यवस्थित येत नव्हता, म्हणून तो व्हॉइस मी कट केला. आणि इथं बघा मस्त असं म्हणजे छोट्याशाच जागेमध्ये पण अगदी व्यवस्थित असं मी लग्न करा, तुळशीचं लग्न कसं करू शकतो ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शेवटच्या अक्षदाच्या वेळेला थोडीशी गंमतच उडाली, कारण माझा जो छोटा मुलगा आहे त्याला असं वाटलं की लग्न झाल्यानंतर डान्स करायचा असतो आणि त्याने तो केलासुद्धा. तर असा सोहळा होता आमच्या गावाकडं तुळशी विवाहाचा. तर बघा छोट्या मुलाची आहे ना खूप धांदल चालू आहे की आता मंगलाष्टका झाल्यात, आता डान्सचा कार्यक्रम त्याचा चालू झाला. त्या.